यो रात्री लय जेवण झालं, मसाल्याचं पचत नाही, ओव्हरलोड खाल्ला हावरेवणी, आता त्रास व्हायला लागला. दाद्या बिकावा येतोय काय माहिती दवाखान्यात जायला. उलटे बिले झाले ते, चालायला अवसान बी नाही.
अरे काय झालं? अंग थर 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 कापायलंय.
अरे तू सकाळी शेतात गेला तेव्हापासून मला लय बरं नाही, उलट्या पण लय झाले, अंग बी थरथर कापायला लागले, ताप थंडी पण लय आली.
होय, लका लका लका, रातचं खाल्लेलं पचलं नाही काय तुला?
अरे लय उलट्या झाल्या.
तुला म्हणत होतो जरा कमी खा कमी खा, पण हावरेवणी तुला मसाल्याचं लय आवडतं बघ. आता लागलंय लगेच अंग थरथर कापायला लागलंय. लय खाली की उलटे ही होत असते त्या लिमिटमध्ये खायचं. आता डॉक्टरकडे न्यायचं म्हणलं अंगात अवसान आहे का नाही चालाय?
नाही चालाय पण नाही.
हम्म. आता डॉक्टरलाच बोलावं लागेल मला. बस मी फोन करून बोलवतो. मोबाईल कुठे आहे? घरातच ठेवून गेलो. आलो मी फोन करून. हा बस जरा. फोन केलाय बरं का डॉक्टरला, येतील. पण तो काय खाल्लं का नाही?
काय सुद्धा खाल्लं नाही. शेजाऱ्याने मागाशी खायला आणून दिलं, एक जणाने बिस्किट पुडा दिला, एक जणाने सफरचंद दिलेत आणि एक जणाने नारळाचं पाणी आणून दिले, पण तोंडाकडे सुद्धा नेऊ वाटत नाही.
काहीच खाऊ वाटा नाही. अरे नारळ पाणी तर प्यायचं की रं, चांगलं असतं, लगेच न अशक्तपणाही जाते.
अरे होय, पण खाऊच वाटत नाही, कडू तर तोंड पडलंय.
कडू पडले तोंड? नाही लागा, उलट्या झाल्यावर बी तसंच होतंय बरं का. बरं जाऊ दे, फोन केलाय, येईल डॉक्टर. येतो म्हणलाय, पाच दहा मिनिटात येतो म्हणलाय. या डॉक्टर.
पेशंट कोण आहे?
पेशंट हे आहेत.
अहो, तुमचा हृदय बंद पडला, आता तुमचं काय खरं नाही.
ओ डॉक्टर, अहो ते पहिलं कानात तरी घाला. कानात घालीत नाहीत काय नाही, तर तसं चेक करायला लागला आणि हृदय बंद पडलं. पेशंट कोमात घालत होता का काय?
हम्म.
काय होतंय तुम्हाला?
अहो डॉक्टर, तुम्ही डॉक्टर आहेत ना, पेशंटला कशाला विचारता काय होतंय? शोधा की तुमचं तुम्ही. फीस काय फुकट घेऊन जाणार काय?
अहो थोडं तरी विचारायचं असतं.
थोडं तरी विचारायचं असतं. कोणी कोणी डॉक्टर केले तुम्हाला काय माहित? काय नाही, ती उलट्या झाल्या त्या मसाल्याचं खाल्ले हावरेवनी ती हातपाय गळून गेल्या तो.
डॉक्टर, तुम्ही त्याच्याकडे लक्ष नका देऊ, ती लय सनकी आहे. पहिलं मला चेक करा आणि गोळ्या द्या, मला लय त्रास व्हायला लागलाय.
हा, ज्याचं जावं चांगलं करा ती माझंच खरं म्हणतं. करा चेक.
मला सांगा, उलट्या झाल्यापासून काय खाल्लं का नाही?
अहो उलट्या झाल्यापासून काय खाऊच वाटा नाही, फक्त एक सफरचंद खाल्लंय डॉक्टर.
बर, ते खायला काय आणलंय ते घेऊन या बरं.
अं, बरं बरं, हे जा रे दा दादा, तेवढं ते खायला आणलेलं घेऊन या जा.
खायला आणलेलं कशाला मागायला लागलं डॉक्टर? हा का डॉक्टर, त्यात नारळ आहे आणि ही सफरचंद आणि बिस्किट खायला दिलं तर खायलाच झालंय.
थांबा, मी चेक करते तुम्ही कसलं बी देताव. थांबा, मी चेक करते.
बिस्किट बी चेक करणार काय? हा. हा.
अं, ते बरं नारळ पाणी कुठे आहे? पेशंट कसं नीट व्हायचं?
होय, का बघा, हे तुमच्या मागच ठेवलं होतं, हे नारळ पाणी आहे.
有人。
ही धरा. काय तुम्ही पेशंटला आणलंय? जरा चांगलं चुंगला आणत जावा पेशंटला. काय सुद्धा आणलं नाही चांगलं चुंगलं. ती नारळ पाणी चांगलं नव्हतं, ते सफरचंद चांगलं नव्हतं, ते बिस्किट चांगलं नव्हतं. कसलं आणलंय खायला तुम्ही? कसा पेशंट नीट व्हायचा? बरं झालं मी सगळं खाऊन बघितलं, नाहीतर पेशंट नीटच झाला नसता.
बरं बरं, दुसऱ्या वेळेस चांगलं आणतो खायला.
थांबा, मी तुम्हाला देते गोळ्या औषध. बर बर, माझी फीस द्या, मला लय गडबड आहे, मला दवाखान्यात जायचंय, माझी तब्येत बरोबर नाही, चक्कर आहे, जायचंय.
अहो डॉक्टर, तुम्हीच डॉक्टर आहेत आणि दुसऱ्याच्या दवाखान्यात कशाला चाललाय? तुमची तब्येत खराब झाली तर तुम्हीच डॉक्टर आहेत ना?
अहो माझी फीस लय जास्त आहे, म्हणून मला दुसऱ्या दवाखान्यात जावं लागतंय.
तरी मला वाटलंच होतं. ही धरा तुमची फीस. सगळं आमचं खाऊन टाकलंय आणि चेक करू करूच. हम्म.
काय होतंय तुम्हाला?
मी आहे पेशंट.
<laughs>
अरे मला याच्यात काय?